V S न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. जकराया साखर कारखाना, वटवटे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील कारखान्याचे दूषित पाण्यामुळे वटवटे येथील ग्रामस्थांचे व लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच शेतातील पिकांवर देखील या दूषित पाण्याचा दुष्परिणाम होत आहे. याची तक्रार शेतकरी प्रकाश शामराव वाघमोडे यांनी प्रदूषण विभागाला वारंवार तक्रार देऊनही देखील याकडे प्रदूषण विभाग दुर्लक्ष करत आहे. या पाण्याचा दोन दिवसात विल्हेवाट न लावल्यास प्रकाश शामराव वाघमोडे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
बोला.
हे जकराया का प्रकाश शामराव वाघमोडे,
तुमचं नाव प्रकाश वाघ.
प्रकाश शामराव वाघमोडे, गट नंबर चौसष्ट दोन अ एक, जकराया कारखान्याच्या शेजारी, जकराया कारखान्याच्या शेजारी.
हां. हां. हं.
आणि जकराया कारखान्याचं डिस्लरीचं पाणी घाण येऊन वारंवार आम्हाला त्रास होत आहे.
हं.
आणि प्रदूषण विभागाला एकदा सोडून दोन बारी आम्ही अर्ज दिलेला आहे. दोन हजार एकोणीसला तक्रारी अर्ज दिला, त्याचे काही झालेलं नाही. दोन हजार तेवीसला काय ते तेवीसला दिला, त्याचं बी काही झालं नाही. आता सध्या पाणी ही घाण आलेलं आहे. तरी याच्यावर जर नाही कारवाई केली तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि नसेल तर तेवढ्यावर नाही भागलं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे. तर ह्याची तातडीनं प्रदूषण विभागाने काळजी घेऊन ह्याची कारवाई ह्याच्यावर करावी आणि त्याचा न्याय आम्हाला मिळवून द्यावा.
हे का कोणत्या ह्याचं का पाणी हे कुठल्या कारखान्याचं?
जकराया कारखान्याचा हे बघा, हे सगळ्या आळ्या पिळ्या कशा बचबच करायला त्या बघा, ही त्या आळ्या सगळ्या आळ्या माशा काय ती भानगडी आज लागली.
हां. मुल मुलं वगैरे आजारी पडतात ना?
मुलं आजारी पडाल ती रोजच्या रोज काय चार आठ दिवसात सतत चालूच आहे. आमच्या मागे दवाखाना लागला.
आणि तो पलीकडे सी एन जीचा काय तो प्रकल्प कशाचा, त्याचा काय त्रास?
तो सी एन जी सारखं ठीस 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 सारखा संध्याकाळी झोप येऊ देत नाही, काही नाही काही नाही.
मोठा आवाज होतो का त्याचा?
मोठा आवाज सततच होतोय, सारखा ठास ठीस ठास ठीस सारखा आवाज करतोय.
मुलं वगैरे दचकून उठतात.
एकदम दचकून उठते ते, हा हा काय झालं म्हणून. आम्ही म्हणतो काय नाही काय नाही काय नाही, असं झोपते. मग पुन्हा पुन्हा निवांत झोपते ती. मग असं रोज चालूच आहे.
बरं.
जर सी एन जी गॅसचं ठसठूस सारखं चालूच आहे, ही घाण पाण्याचं चालूच आहे. हे सतत आम्हाला ह्याचा नाहक त्रास व्हायला आहे भयानक. तर ह्याच्यात तातडीनं ज जलद गतीनं कारवाई करावी एवढं आमचं विनंती आहे.
प्रदूषण मंडळाकडे तुम्ही तक्रार देऊन त्यांनी काय कारवाई केली नाही, तरी तुम्ही आता पुढं काय करणार?
काहीच केली नाही कारवाई त्यांनी.
उपोषणाला बसणार का?
उपोषणाला बसणार, उपोषणाला नाही, तीव्र आंदोलन पहिले करणार.
हां,
तीव्र आंदोलनावर त्यांचं नाही जर भागलं तर पुन्हा उपोषणाला, अमर उपोषणाला बसणार आहे.
चालेल, ठीक आहे.
हा.
शेवटचा पर्याय आता आमच्या मागाचा बाजार. आम्ही चार वर्ष झाले, दोन हजार एकोणीसपासून सतत आम्ही याच्या मागे लागलो, सगळ्याला आम्ही केले, पण हे काय नुसतं टोलवाटोली करून चाललेलं आहे सतत. ऊसाचं नुकसान व्हायला प्रत्येक वर्षाला दोन तीन लाखाचं नुकसान होत आहे.
ठीक आहे, चालतं. पिण्याचं पाणी बी खराब झालं ना तुमचं?
पिण्याचं पाणी तर नाहीच, आम्ही बाहेर नाही विकत आणि प्यायला.
ठीक आहे, चालेल.
हा, पिण्याचं पाणी नाही, जनावरला पाजायची सुद्धा कंडिशन बेकार व्हायली, बारी एकात आला लागा जनावराला सुद्धा एवढी कंडिशन बेकार करून ठेवली.
चा चालेल, ठीक आहे.
हा.